आजच्या डिजिटल युगामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या ऑनलाईन उपलब्ध झाल्या आहेत. त्यातच आता तुमच्या गावचा नकाशा देखील आता तुमच्या मोबाईलवरती ऑनलाईन किंवा संगणकाच्या ज्या मदतीने आहे तुम्ही आता पाहू शकता. यामुळे गावाच्या भौगोलिक, सांस्कृतिक व सामाजिक रचनेची सखोल माहिती मिळवणं सोपं झालं आहे. तर चला तर मग आपल्या गावाचा नकाशा ऑनलाईन कशा प्रकारे पाहायचा आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. गावाचा नकाशा म्हणजे फक्त जमिनीचा आराखडाच नाही, तर तो त्या गावाचा भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ दर्शविणारे एक प्रभावी साधन बनले आहे. जो गावाचा नकाशा आहे तो काही कारणांसाठी उपयुक्त ठरत असतो. जसे की पहिला आहे भौगोलिक माहिती. कोणत्या बाजूला शेतजमीन आहे, कोणत्या बाजूला पाणी टंचाई आहे हे सहज समजू शकतं. दुसरं आहे विकास योजना आणण्यासाठी. रस्ते, पाणी पुरवठा, वीज व्यवस्था अशा योजना तयार करताना जो नकाशा आहे तो उपयुक्त ठरतो. तिसरं आहे आपत्ती व्यवस्थापन. पूर, वादळ यासारख्या आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी जो नकाशा आहे तो उपयोगी ठरतो. चौथा आहे सांस्कृतिक स्थळांचा अभ्यास. गावातील मंदिरं, जुन्या वाड्यांचे जे ठिकाण आहे ते समजून घेण्यासाठी देखील नकाशा खूप उपयोगी ठरत असतो. तुमच्या गावाचा नकाशा पाहण्यासाठी आता कुठेही जाण्याची गरज नाही. इंटरनेटच्या माध्यमातून एका क्लिकमध्ये तो तुम्ही सहज तुमच्या मोबाईलवरती तुम्ही पाहू शकता. त्यासाठी काही प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया आपण आता जाणून घेणार आहोत. तर मग चला तर जाणून घेऊया. आपण जाऊया मोबाईल स्क्रीनवरती. ती प्रक्रिया आपल्याला कशा प्रकारे करायची आहे तुम्हाला सहज समजेल. तर चला जाऊया आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवरती. तर मंडळी, तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला गुगल ब्राउझरवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. बघा, मी तुम्हाला दाखवत आहे सर्च कसं करायचं आहे. बघा, Mahabhunaksha dot G O V dot in अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचं आहे. लक्षात घ्या, Mahabhunaksha dot G O V dot in अशा प्रकारे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर बघा तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. ही जी पहिली वेबसाईट आहे महाभूमी, महाभू नकाशा महाभूमी, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा आपल्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. हे बघा, थोडा लोड घेत आहे, इंटरनेट कनेक्शन सध्या स्लो आहे. तर बघा आपल्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. तर बघा आपल्याला इथे तीन लाईनी दिसत आहे का तुम्हाला? ह्या तीन लाईनी डाव्या कोपऱ्यामध्ये, ह्या बघा, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला सगळी माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. बघा इथे दिसत आहे तुम्हाला state, category, district, taluka, village, enter plot number, select plot plot number, हे तुम्हाला हे इथे भरायचं आहे. प्लॉट नंबर म्हणजे तुमचा जो गट नंबर आहे तो, ठीक आहे. तर इथे सर्वात आधी स्टेट आहे, तर स्टेटमध्ये आपण महाराष्ट्र बरोबर आहे. इथे कॅटेगरीमध्ये रुरल आहे की अर्बन आहे, म्हणजे ग्रामीण आहे की शहरी आहे, तर माझं रुरल आहे तर मी रुरल ठेवतो. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे, तर माझा चंद्रपूर जिल्हा आहे तर मी इथे चंद्रपूर निवडत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर थोडा वाट पहा, इथे तुम्हाला चंद्रपूर दिसते, म्हणजे डिस्ट्रिक्टच्या जागी चंद्रपूर आलं तर इथे ज्याच्या खाली जो आहे तालुका, इथे तुम्हाला तालुका निवडायचा आहे. तुमचा जो कोणता तालुका येते, म्हणजे तुमचा जिल्हा जो चंद्रपूर आहे, चंद्रपूरमध्ये तालुका कोणता येते, तर माझा चिमूर तालुका येते, तर मी इथे चिमूर निवडत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा तालुका निवडल्यानंतर थोडा वेळ वाट पाहायचं, जोपर्यंत तालुका तुमचा सिलेक्ट होत नाही, म्हणजे इथं येत नाही तोपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. आलं चिमूर. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे खालचं विलेज, म्हणजे तुमचा गाव, गाव कोणता आहे तुम्हाला इथे निवडायचं आहे. हे बघा माझं गाव इथे दिस दिसत आहे जांभूळविरा, तिथे सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे. आता सिलेक्ट केल्यानंतर इथे बघा हे जे सर्च प्लॉट नंबर आहे, तर तुम्हाला जर गट नंबर आहे तर तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तुम्हाला जर गट नंबर माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावरती पाहू शकता. ठीक आहे. तर माझा जसा गट नंबर आहे दोनशे चोवीस. ठीक आहे. दोनशे चोवीस केल्यानंतर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे. बघा सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ वाट पाहायचं आहे. हे बघा इथे बघा माझं सगळ्यांचे नाव इथे आलेलं आहे. हे बघा जो गट नंबर टाकला मी, सर्वे नंबर, गट नंबर, प्लॉट नंबर, तो बघा इथे माझ्या बाबाचं नाव, माझ्या आकाचं नाव, माझ्या काकाचं नाव वगैरे इथे आलेलं आहे. ठीक आहे. तर इथे याला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर बघा हे बघा इथे सगळं सगळ्यांचे नाव इथे आलेले आहे. हे बघा सर्वे नंबर, टोटल एरिया. ठीक आहे. हा आहे तुमचा गट नंबर. ग गट नंबर इथे टाकल्याबरोबर तुम्हाला जे आहे मॅप दिसून जाईल. ठीक आहे. तर बघा इथे तीन लाईनीवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. जे तीन लाईनी दिसत आहे तुम्हाला, ह्या तीन लाईनी डाव्या कोपऱ्यामध्ये इथे तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा हा होय तुमचा गावचा नकाशा. हा बघा हा आहे तुमचा गावचा नकाशा. जसं तुम्ही झूम कराल तसे तुम्हाला इथे नाव गावाचा नकाशा दिसून जाईल. ठीक आहे. हा आहे माझ्या गावचा नकाशा. अशा प्रकारे तुम्ही तुमचा गावचा नकाशा पाहू शकता. ठीक आहे. हा आहे माझ्या गावचा नकाशा. ठीक आहे. आणि हा जो दोनशे चोवीस गट नंबर टाकलेला आहे, तुम्ही कोणता पण सिलेक्ट करू शकता. तुम्हाला तुमचा समजा गट नंबर माहीत नसेल तर कोणता बी गट नंबर तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुमचा गावचा जो नकाशा आहे तुम्हाला दिसून जाणार आहे. हा आहे माझा गावचा नकाशा अशा प्रकारे. आणि हे आहे इथं होतं माझं घर. हे बघा इथे जे दोनशे चोवीस मी सिलेक्ट केलं होतं, हे बघा या जागेमध्ये माझं घर, माझी माझी एवढी जमीन आहे.
ठीक आहे, समजलं? इथे माझं घर आहे, एवढी जागा माझ्या घराची होती. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमचा गावचा नकाशा तुम्ही पाहू शकता. तर या वेबसाईटद्वारे आपण जो आपल्या गावाचा नकाशा अशा प्रकारे आपण पाहू शकतो. आणि त्याचबरोबर हे वेबसाईटच नाही तर अजून काही ॲप्स पण आहेत ज्याच्या प्रकारे आपण जो गावाचा नकाशा आहे तो आपल्याला सहज पाहायला मिळते. तर पहिला आहे गुगल अर्थ किंवा गुगल मॅप. जर तुम्हाला सिमेंट रस्ते, डोंगरांची माहिती वगैरे पाहायची असेल तर तुम्ही गुगल अर्थ किंवा गुगल मॅपचा वापर तुम्ही करू शकता. ह्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला सॅटेलाईट व्ह्यू मिळतो. आज असे अनेक मोबाईल ॲप उपलब्ध आहे, जसे की महाभूलेख ॲप, दुसरा आहे लँड रेकॉर्ड ॲप, जो गाव नकाशावर सातबारा पाहण्यासाठी उपयुक्त ठरते. गावाचा नकाशा पाहणे म्हणजे एक केवळ औपचारिक बाबच नाही तर त्याचा प्रत्यक्ष जीवनावर परिणामसुद्धा होतो. जसे की शेतीसाठी नियोजन, कोणती जमीन पाण्याच्या जवळ आहे आणि कुठे बंधारा बांधायचा आहे याचा जो निर्णय आहे तो नकाशावरून घेता येतो. दुसरा आहे जमिनीचे मालकी हक्क, कोणती जमीन कुणाच्या नावावरती आहे हे सीमारेषेच्या आधारे सहज समजून येते. तिसरं आहे पुनर्रचना प्रकल्प, मोठ्या गावांमध्ये रस्ते, इमारती किंवा जे उद्याने आहेत ते बांधताना नकाशा उपयुक्त ठरतो. पाचवा आहे वारसा हक्कासाठी आधार, जमिनीचे तुकडे त्यांच्या मर्यादा स्पष्ट दाखवण्यासाठी जो नकाशा आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यक असतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये गावाचा जो नकाशा आहे ऑनलाईन कसा पाहायचा याबाबतची जी माहिती आहे संपूर्ण पाहिली आहे. तुमच्या गावाचा इतिहास, भूगोल आणि सामाजिक रचना समजून घेण्यासाठी जो नकाशा आहे तो पाहणे आवश्यक आहे. शासनाने उपलब्ध करून दिलेली ही सेवा वापरून तुम्ही तुमच्या गावाबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ शकता. तर मग वाट कसली बघताय? आजच तुमच्या गावाचा जो नकाशा आहे तो ऑनलाईन बघा आणि आपल्या मातीची जी ओळख आहे ती नव्याने करून घ्या. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.